नमस्कार मंडळी, मी वीरू तुमचं सगळ्यांचं kokan ani mi आपल्या मालवणी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं कुक्कुटपालन पाहिलं होतं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आज मला आपली ज्या बाहेरच्या गावठी कोंबड्या होत्या तर त्यातलीच एक कोंबडी आहे, तिला अंड्यावरती बसवायचं आहे पिल्लं काढण्यासाठी. आणि यापुढे आता त्या गावठी कोंबड्या ज्या माझ्या बाकीच्या 7-8 कोंबड्या आहेत त्यांना पण अंड्यावर बसवून प्युअर गावठी कोंबडी तयार करायचा विचार केला आहे मी. त्यामुळे ती कोंबडी मला बसवायची आहे. तर ती कोंबडी आता मी कशी बसवतो ते या व्हिडिओमध्ये बघा. माझी बाहेर जी सोडलेली प्युअर गावठी कोंबडी आहे ती पण बघा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. घराच्या मागच्या बाजूला आलो आहे आणि इकडे आपली चूल आहे आणि आपल्याला जी कोंबडी अंड्यावरती बसवायची आहे तर ती बघा इथे चुलीच्या बाजूलाच तिने अंडी घातली होती आणि तिथेच आता ती बसली आहे. तर आता मी रावण कशी तयार केली आहे ती बघूया. चला शकता, समोर हा ॲल्युमिनियमचा टब आहे आणि त्याच्यामध्ये मी ही रावण तयार केली आहे. तर सगळ्यात पहिली खाली मी सुकी वाळू टाकली आहे आणि त्यावरती आपल्या चुलीतली जी राख असते ती राख टाकली आहे. आणि ही राख जी असते ती उष्ण असते, त्यामुळे त्यात अंडी चांगली उबवली जातात. तर आता ह्यामध्ये अंडी ठेवूया आणि त्यानंतर आपण आपली कोंबडी पण बसवूया. चला, समोर बघू शकता अंडी आहेत आणि ही आपली तयार केलेली रावण. तर ह्यात आता आपण अंडी एक एक करून ठेवूया. तर मित्रांनो, हे पहिलं अंड आहे आणि 2 अंडी मी उलट्या पिसाच्या कोंबडीची ठेवतो आहे. तर हे एक अंड आणि हे दुसरं अंड. तर ही 2 अंडी उलट्या पिसाच्या कोंबडीची आणि त्यानंतर ही बाकीची पण अंडी पूर्ण मध्यभागी गोल अशी चारही बाजूनी लावून घेतो. समोर आपली मांजर पण आली आहे बघा. तर बघा आता अशा प्रकारे गोल अंडी ठेवायची आणि नंतर त्यावरती आणून कोंबडीला बसवलं की मग ते आपणच ती अंड्यांना त्या एक्सेप्ट करणार. आता हळूहळू एक एक अंड मी आता आतमध्ये ठेवतोय. त्यानंतर आपल्या कोंबडीला पण घेऊन येऊया. तर आता बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तर 13 अंडी आपण ठेवली आहेत आणि आपल्या गावठी कोंबड्या पण बाहेर आहेत. तर त्यातलीच एक कोंबडी जी आपली रावणीवरती आहे तर तिला आता आणून या अंड्यावरती बसवूया. चला मंडळी, बघा ही आपली कोंबडी आहे आणि तिला आता आपल्या रावणीत ठेवलेली अंडी दाखवतोय मी. आणि ह्या अंड्यावरती आता तिला सोडूया. मग मंडळी बघूया, तर पळायचा प्रयत्न करते आहेत. आता काय करतो मी, ही जी टोपली आहे ही कोंबडी आहे आणि समोर आपण रावण केली आहे, तर तिला आता दाखवली आहे रावण. तर तिला आता रावणीवरती ठेवतो आणि ही जी टोपली आहे ती वर ठेवतो, म्हणजे ती अंडी ॲक्सेप्ट करेल आणि थोड्या वेळाने ती बसली की मग तुम्हाला दाखवतो. तर आता ती पळायचा प्रयत्न करते, त्यामुळे तिच्यावर टोपली ठेवली की बरोबर ती अंड्यावरती बसेल आणि नंतर तुम्हाला मी दाखवतो. चल, इकडे आपल्या गावठी कोंबड्या आहेत आणि हे दोन कोंबड्या आपल्या काकांचे आहेत आणि ही आणि समोरची ह्या दोन उलट्या पिसाच्या कोंबड्या मी हल्लीच विकत आणल्या आहेत, कारण आमच्याकडे उलट्या पिसाच्या कोंबड्या नव्हत्या आणि ह्या खूप रेअरली मिळतात. तर एका आजीकडे होत्या. त्याचप्रमाणे जी समोर जी तलक चालली आहे ती ही मोठी कोंबडी, समोरची जी कोंबडी आहे ती समोरची लाल तलक आणि समोर बघा ही काळी कोंबडी दिसते, ही पण मी परवाच्या दिवशीच विकत आणली आहे. तर अशा प्रकारे आता कोंबड्या पण आपल्याला वाढवायच्या आहेत आणि ही कोंबडी आता ज्या आवाज काढते आहे यावरून आता ही थोड्या दिवसातच लवकरच अंड घालेल ही लक्षण आहेत. त्याचप्रमाणे हा कोंबडा पण बघा कसा तगडा कोंबडा आहे तो. आता आपली शेडमधली कोंबडी पण बघूया. आपली ही शेडमधली कोंबडी पण बघा, आता त्यांना खाद्य घालायची वेळ झाली आहे, त्यामुळे सगळीजणं आता जवळ येत आहेत माझ्या. आणि बघा आपले कोंबडे वगैरे. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर अजून हे कोंबडे तसे काय फारसे चांगले तयार झाले नाही आहेत, पण हा जो समोर जो काळा कोंबडा दिसतोय हा कोंबडा आता रोज सकाळी आरवायला सुरू झाली आहे, म्हणजे आता कोंबडे पण आपले चांगल्या किमतीला विकले जाणार आहेत. जवळपास आता 20 एक कोंबडे राहिले आहेत आणि 40 एक तलगे राहिले आहेत. तर अशा प्रकारे आता यांना पण आता मला थोड्या वेळातच खाद्य घालावं लागेल. तर यांना खाद्य घालून झालं की तुम्हाला मी आपली जी कोंबडी आहे ती दाखवतो. तर हा पण बघा कोंबडा मस्त सुंदर लाल रंगाचे हे दोन्ही कोंबडे बघा कसे दिसत आहेत ते. तर आता बघूया आपली ती जी कोंबडी अंड्यावरती बसवली आहे ती कशी बसली आहे अंड्यावरती ते. चल बघा आता रात्र झाली आहे आणि मी लाईट वगैरे लावली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा मी जे बांबू बांधले आहेत तर जास्तशा कोंबड्या ह्या बांबूवरती चढूनच रात्रीच्या बसतात आणि ह्या ज्या खाली आता काही कोंबड्या आहेत त्या आता लाईट पेटवली आहे त्यामुळे आल्या आहेत. तर अशा प्रकारे आता थोड्या वेळाने लाईट बंद केली की सगळ्या कोंबड्या रात्रभर झोपतील मित्रांनो. आणि बघा कशा लाईनमध्ये एकदम पूर्ण बांबूवरती बसल्या आहेत. त्याचप्रमाणे हे बघा पाणी पण पित आहेत इथे आणि ह्या बाजूला पण समोर पण कोंबड्या मस्त वरती बसल्या आहेत बघा. तर इकडे आता आपल्या गावठी कोंबड्या घरातल्या त्या पण बघा मस्त येऊन पिंजऱ्यात कशा बसल्या आहेत त्या. इकडे ही नवीन कोंबडी आहे तिला ठेवलं आहे. या बाजूला आतमध्ये उलट्या पिसाच्या कोंबड्या. तर आता ह्यांचा दरवाजा आहे तो आपण बंद करून घेऊया आणि ह्यांना आता मी सरळ सकाळी उघडणार. तर आता आपण जी अंड्यावरती मगाशी कोंबडी बसवलेली तर त्या कोंबडीला आता जाऊन बघूया आणि आजचा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी संपूया. तर चला आता आपल्या त्या बसवलेल्या कोंबडीला बघूया. मित्रांनो, आता रात्र झाली आहे आणि आता आपण व्हिडिओचा शेवट करूया. आपली बसवलेली कोंबडी बसली आहे सारखी का ते बघून. तर आता टोपली उचलतोय मी. तर कोंबडी तर आपली बसली आहे, थोडी अंडी बाहेर पडत आहेत पण ती ॲडजस्ट करून घेईल थोड्या वेळाने, कारण तिला मी पहिल्यांदाच अंड्यावरती बसवले, याच्या आधी कधी तिला अंड्यावरती बसवली नव्हती, त्यामुळे ती अंडी थोडी बाहेर पडत आहेत. पण काय नाही, 1-2 दिवसात ती सगळी अंडी घेईल आणि 21 दिवसात चांगली पिल्लं पण काढेल. तर मित्रांनो, आता ही कोंबडी ज्यावेळी 21 दिवसांनी पिल्लं काढेल तेव्हा मी पुन्हा व्हिडिओ बनवेन. तोपर्यंत मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लिंकला शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर वाढतील, चांगले व्ह्यूज येतील आणि तुम्हाला पण चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.